हार्दिक रोहित आमने सामने, मुंबई इंडियन्समध्ये दोन गट, नक्की काय झालं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Rohit Sharma याच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्सने एकूण पाच वेळा I P L trophy जिंकली आहे. मात्र आता hardik pandya मुंबई इंडियन्सचं नेतृत्व करणार आहे. सतराव्या हंगामाला बावीस मार्चपासून सुरुवात होते. सलामीचा सामना हा चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यात होणार आहे. तर मुंबई इंडियन्सला आपला पहिला सामना हा तेवीस मार्च रोजी खेळणार आहे. यंदा hardik pandya मुंबई इंडियन्सचं नेतृत्व करणार आहे. हार्दिक पहिल्याच सामन्यात आपल्या आधीच्या संघाविरुद्ध अर्थात गुजरात टायटन्स विरुद्ध खेळणार आहे. या सतराव्या हंगामाआधी मुंबईने Rohit Sharma याच्याकडून कर्णधारपद काढून घेतलं आणि hardik pandya याला दिलं. आता पहिल्या सामन्याआधी मुंबईमध्ये दोन गट पडले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार I P L सतराव्या मोसमातील आपल्या पहिल्या सामन्याआधी mumbai Indians आपसातच सराव सामना करून सामना खेळणार आहे. माहितीनुसार या सामन्यात Rohit Sharma आणि hardik pandya हे दोघे दोन्ही संघाचं नेतृत्व करणार आहेत. सरावाच्या दृष्टीने हा सामना आयोजित करण्यात आला आहे. हा सामना मुंबईतील ऐतिहासिक वानखेडे स्टेडियममध्ये पार पडणार आहे. हा सामना पाहण्यासाठी मुंबई इंडियन्सने तीन हजार क्रिकेट चाहत्यांना आमंत्रित केल्याचं माहिती समोर आली आहे. मुंबई इंडियन्समध्ये सतराव्या हंगामासाठी एकूण पंचवीस खेळाडू आहेत. त्यापैकी सात खेळाडू हे परदेशी आहेत, तर उर्वरित भारतीय खेळाडू हे महाराष्ट्रातील किंवा आपल्या भारतातील आहेत. आता या इंट्रा स्क्वॉड सामन्यामुळे प्रत्येक खेळाडूला चांगला सरावही होईल. त्यामुळे या सामन्याकडे क्रिकेट चाहत्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. सूर्यकुमार यादव दक्षिण आफ्रिका दौऱ्यावर झालेल्या दुखापतीतून आताही पूर्णपणे बरा झालेला नाही. बंगळुरूतील एन सी एमध्ये एकवीस मार्च रोजी सूर्याची फिटनेस टेस्ट पार पडली. सूर्या या फिटनेस टेस्टमध्ये अपयशी ठरला. आता पुढील टेस्ट ही एकवीस मार्च रोजी पार पडणार आहे. आता या फिटनेस टेस्टकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. सूर्यासाठी ही फिटनेस टेस्ट I P एलच्या सतराव्या मोसमाच्या हिशोबाने अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. मुंबई इंडियन्सचा I P L दोन हजार चौदा दोन हजार चोवीससाठी पुढीलप्रमाणे संघ तयार करण्यात आले आहे. hardik pandya कर्णधार, Rohit Sharma, Dewald Brevis, Suryakumar Yadav, Ishan Kishan wicketkeeper, Tilak Varma, Tim David, Vishnu Vinod, Arjun Tendulkar, Shams Mulani, Nehal Wadhera, Jasprit Bumrah, Kartik Kartikeya, Piyush Chawla, Akash Madhwal, Luke Wood, Romario Shepherd, Gerald Coetzee, Dilshan Madushanka, Shreyas Gopal, Nuwan Thushara, Naman Dhir Singh, Anshul Kamboj, Shivalik Sharma आणि मोहम्मद नबी. तर असा हा मुंबई इंडियन्सचा संपूर्ण संघ आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. I P एलच्या ताज्या घडामोडीसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या माहिती मिळत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.